वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर यांच्या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष आदरणीय सर त्याचप्रमाणे महिला आघाडीच्या अध्यक्षा प्रभाताई शिरसाट या ठिकाणी उपस्थित असलेले मीडिया प्रमुख ॲडव्होकेट बेल्सरेजी या ठिकाणी उपस्थित असलेले अकोला पश्चिम शहराच्या कार्याध्यक्ष मदरसाहेब त्या ठिकाणी उपस्थित असलेले अकोला पश्चिम शहराचे महासचिव गजानन दादा गवई आणि उपस्थित सर्व पत्रकार बंधू सर्वप्रथम मी स्वागत करतो आणि माझ्यानंतर या पत्रकार परिषदेला माझ्यानंतर या पत्रकार परिषदेला मी आदरणीय साहेबांना विनंती करतो की त्यांनी संबोधित करा पक्षाच्या वतीने महाविकास आघाडीला माहिती देण्यात आली होती आम्ही कुठल्या सीट बद्दल आग्रही होतो जेव्हा आम्ही आघाडीत नव्हतो त्यावेळेस पण त्याच्याच बरोबर असणाऱ्या काही सूचनाही आम्ही त्या ठिकाणी मांडल्या होत्या पहिली सूचना जी होती ती सध्याची परिस्थिती लक्षात घेता अठ्ठेचाळीस पैकी किमान पंधरा जागा या ओबीसी समाजाच्या कॅन्डिडेट असले पाहिजे सर्वांची लिस्ट मिळून आम्ही असताना म्हणतोय की पंधरा असले पाहिजे दुसरं जे आहे त्याच्यामध्ये किमान तीन उमेदवार जे आहेत ते अल्पसंख्याक समाजातले असले पाहिजेत आणि तिसरा मुद्दा की ज्याच्याबद्दल मीडियामध्ये आणि इतर ठिकाणी वेगळ्या अर्थाने घेतल्या जातोय आणि ते म्हणजे कंडिशन असं म्हटलं जातं आमची ती कंडिशन नाही आणि ती म्हणजे सेक्युलर मतदानाला आश्वासित करण्यासाठी काही घटक पक्षांचा पास इतिहास लक्षात घेता जे घटक पक्ष आहेत त्यांनी या सेक्युलर मतदाराला आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर यापुढे युती करणार नाही असं आश्वासित करावं आणि ते घटक शक्य असेल त्या घटक पक्षाला तर त्याचा लेखी मसुदा हा युतीच्या वेळेस आपण जाहीर करा मी जसं म्हटलं की ह्या शेवटे शेवटीच्या मागणीचा इतिहास हेतू हाच आहे की सेक्युलर मतदानाला हे शाश्वत वाटलं पाहिजे की, की माझं मत हे सेक्युलर पार्टीलाच जाईल आणि हा पक्ष सेक्युलरच राहील ही त्याला खात्री देण्याचा प्रश्न होता महाराष्ट्र विकास आघाडी काय भूमिका घेते याच्याकडे आम्ही आता वाढतो सकाळीच आपण एक सूचना दिलेली आहे की तुमच्या मुल्याशिवाय कोणी पदाधिकारी महाविकास आघाडीच्या बैठकीत जाणार नाही संजय राऊत म्हणतात की बाळासाहेबांच्या म्हणण्याचा गैरअर्थ पाळू नका आम्ही असा कार्यकर्ते उत्साही असतात आणि उत्साही असले की कार्यकर्ते पण कार्यकर्ते कार्यकर्त्यांमध्येच भांडायला लागतं तेव्हा आमच्या पक्षामध्ये भांडणं लागू नये आणि आमची डोकेदुखी वाढू नये या दृष्टीने आम्ही आमच्याच कार्यकर्त्याला इश्यू केली होती इन्स्ट्रक्शनचा तुम्हाला विचारल्या जातच नाही आहे ना बरं युती होते म्हटल्यानंतर अनेक कार्यकर्ते जातात आणि मग त्याच्यानंतर जिल्हा अध्यक्षांचं त्यांचं वादावादी व्हायला सुरुवात होते आणि आम्हाला मिटवण्याचं डोकेदुखी होती विजय वेट्टीवार म्हणतात की सात तारखेपर्यंत हे सार चित्र क्लिअर होणार मला माहिती आहे कालच्या आपणच दिलेल्या न्यूज वरन काँग्रेस आणि शिवसेना याच्यामध्ये पंधरा जागेवरनं वाद आहे पंधरा जागेवरनं वाद आहे आणि शिवसेना आणि एन सी पी यांच्यामध्ये नऊ जागे नऊ वाद आहे आता यांच हे रिझॉल्व सात तारखेपर्यंत होणार असेल तर स्वागत आली असं आम्ही त्या ठिकाणी मान आपण म्हटलं होतं स्वतंत्रपणे जर लढलो आपण तर सहा जागा जिंकल्या महाविकास मध्ये आले तर किती जागा मिळतो महाविकास आघाडीचा मी मागेही म्हणालो होतो की एकत्र त्यावेळेसच्या परिस्थितीनुसार आपण चाळीस जागा जिंकू शकतो असं मी त्यावेळेस म्हणाले मिनिमम चाळीस जागा परवा दिवशी मला असं बेस्टने असंच विचारलं की समजा युती झाली नाही असं करून चाला आणि तुम्हाला एकतर लढावं लागलं तर या स्थितीमध्ये तुम्ही किती जागाशी जिंकू शकता ते मी त्यांना असं म्हणालो की मिनिमम सहा आणि एकंदरीत परिस्थिती जर बघितली तर ही निवडणूक वंचित बहुजन आघाडी आणि बीजेपी यांच्याच मधला असताना सामना होईल अशी परिस्थिती सहा जागा जर वंचितच्या निवडून येतील तर महाविकास आघाडीच्या जागा किती पडतील वंचित म्हणून त्या जागा जागा किती असेल मी आपल्याला जे म्हणालो आहे की आम्ही वेगळे लढलो तर महाराष्ट्रामध्ये वंचित वर्सेस बीजेपी अशी लढत आहे आणि अशा लढतीमध्ये कोणाच्या किती पडतील याच्यापेक्षा आम्हाला किती कमी करण्याचा प्रयत्न होईल हा त्याच्यातला भाग पुन्हा तुम्ही म्हणता लढत भाजप सोबत होईल महाविकास आघाडीची महाराष्ट्रात ताकद नाही असा याचा अर्थ समजायचा एक लक्षात आपण ठेवलं पाहिजे या निवडणुकीच्या अगोदरच्या निवडणुकीपर्यंत शिवसेना आणि बीजेपी यांची युती तेव्हा बीजेपी तेवीस जागा तेवीस जागांवरती लढत होती आणि उरलेल्या जागांवरती गेले वीस वर्ष ते लढलेले नाही दुसरं असं आहे की काँग्रेस आणि एन सी हे सुद्धा दोन हजार चार पासून एकत्र ये लढता येते अशी परिस्थिती आहे त्यांचा समजोत्याचा फॉर्म्युला तोच त्यांचा सीट शेडिंगचा फॉर्म्युला त्याच्यामुळे ज्या मतदारसंघामध्ये काँग्रेस लढली नाही तिथे त्यांचं एक्झिस्टन्स फारच कमी आहे आणि ज्या ठिकाणी एन सी पी लढली नाही त्या ठिकाणी त्यांचं एक्झिस्टन्स फारच कमी आहे आम्ही आम्ही असणारा त्या सगळ्यांना असं म्हटलंय की ही रियालिटी लक्षात जो तुम्ही आपसातलं सेटलमेंट टाळा बाळासाहेब एकंदरीत परिस्थिती पाहता असं वाटते का की तुमचं त्यांच्याशी जमेल असं आमचा शेवटपर्यंत जुळवण्याचा प्रयत्न राहणार बाळासाहेब शरद पवारांनी आता एक स्टेटमेंट केलं की वंचितला पाच चार ते पाच जागा आम्ही देऊ शकतो अजून आम्हाला कळवण्यात आलेलं नाही माझ्या बाजूलाच असताना डॉक्टर दैल्यवान कुंकण बसलेले तिथे वाटाघाटी चालतात आणि त्यांच्यामुळं संपर्कात आहे या पत्रकार परिषदेला येण्याच्या अगोदरच मी असं विचारलं होतं तिकडनं काही निरोप आलेला आहे का त्यां त्यांनी असं म्हटलं मला काहीही निरोप आलेला नाही जो का तीन, तीन ते चार बैठका झाल्या तुमच्या प्रतिनिधी एका बैठकीत आपण दोन बैठक झाल्या तर नाही तीन झाल्या तीन झालं तर बाळासाहेब वंचित महाविकास आघाडीचा घटक आहे की नाही आहे हा संभ्रम अद्याप आहे महाराष्ट्राला तर तुम्ही काय सांगता तो संभ्रम आम्हालाही आहे की घटक <laughs> तो संभ्रम आम्हालाही शिवपूर मतदार होण्याचा अजून विश्वास बसत नाही ही गोष्ट महत्वाची आहे शेकुलर वोटर विश्वास मी सेक्युलर विश्वासासाठी मला जे पाऊल सुचलं ते आम्ही सांगितलं याच्यापेक्षा पाऊल असू बाळासाहेब अकोल्यात प्रकाश आंबेडकर आहे नंतर प्राध्यापक राजेंद्र साळुगे वर्धा आणि चंद्रभात पाटील सांगले असे तीन उमेदवार फायनल झाले असतील असं बोललं जाते त्याचे संकेत स्पष्टपणे पर तुमच्या पक्षाने दिले तुमचे उमेदवार तुम्ही स्वतः जाहीर केले ते माझी तर उमेदवारी मी जाहीर की बोलणी ही बोलणी होण्याच्या अगोदरच जाहीर केली होती आपण वर्ध्याच जर म्हणत असाल तर मी ती सगळी टिप्स ऐकलेली आहे काही त्यांनी वक्तव्य केलेलं आहे त्यांनी असं म्हटलं की आम्ही आमच्या अध्यक्षाला लिहिलेलं पत्र आहे आणि त्या अध्यक्षाच्या पत्रामध्ये आम्ही उमेदवाराचं नाव सुचवलेलं आणि त्या बैठकीमध्ये आग्रह धरा की वर्धा आपल्याला मिळाला पाहिजे हा त्या पत्राचा आशय आहे दुर्दैवाने त्या आशयाचं असं धरलं जाते की आम्ही म्हणजे वर्धा डिस्ट्रिक्टनी कॅन्डिडेट घोषित केलेला आहे जी काही आमच्या कार्य करण्याची जी पद्धत आहे त्या ह्याच्यामध्ये जिल्हा कमिटीला उमेदवार डिसाइड करणं किंवा डिक्लेअर करणं हा दोन्ही अधिकार डिसाइड <coughs> आणि डिक्लेअर हे एकतर पक्षाचे अध्यक्ष ती करतात किंवा त्यांनी नॉमिनेट केलेली कमिटी आहे ती करते दिसाइड़े। ते दिसाइड़े थी थी लोकल बॉडी पक्षाने केलेले नाही नाहीये त्यांनी पक्षाध्यक्षांना लिहिलेलं पत्र आहे आमची बैठक झाली आमच्या बैठकीमध्ये अमुख उमेदवार आहे हे योग्य आहे आपल्या पक्षाच्या वतीने ते लढणार पक्षाचे सभासद आहेत आणि यांच्यासाठी वाटाघाटीमध्ये आग्रह धरा असं ते आशियाचं पत्र आहे बरं चंद्रबाबत पाटलांचं आहे आणि आठ तारखेला आमची भूमिका त्याबद्दल तयार क्लिअर करणार जा किती जागा आता डिक्लेअर झाल्याच्या झिरोहेब महाविकास आघाडीसोबत जर जमलं नाही तर किती ठिकाणी आपण म्हणजे वंचित बहुजन करून लढणार आहोत कमिटी बसून डिसाइड करू पुढचा कोर्स ऑफ बाळासाहेब देशभरात आणि प्रामुख्याने महाराष्ट्राचा विचार केला तर नरेंद्र मोदींच्या विरोधात जे आहे ते आपण घेतात काल त्यांची उमेदवारी जाहीर झाली वाराणसीमध्ये नरेंद्र नहरे, मोदी वर्सेस प्रकाश आंबेडकर हा सामना पाहायला मिळू शकतो का थेट त्यांनी लढाव बाळासाहेब राजकीय पक्ष जे आहेत ईव्हीएमच्या संदर्भात संभ्रम आहेत आताही परंतु बॅलेट पेपरचा आग्रह झाला नाही आणि नरेंद्र मोदी म्हणतात की बाकी बार चारशो पाच तर कशाच्या आधार सात तारखेला ईव्हीएमच्या संदर्भातलं एक डेमॉन्स्ट्रेशन होणार आहे असं मी ऐकली मुंबईमध्ये ते होईपर्यंत मी जरा थांबणार आहे आणि त्याच्यानंतर मग मी माझी आमची भूमिका आम्ही सगळ्यात येतो क्लोजर रिपोर्ट जो आहे अजित पवारांच्या त्या संदर्भातला तो दाखल करण्याला विरोध केलेला आहे आर्थिक गुन्हे शाखेल तर त्यांच्यावरती तांगतिक तलवार अद्याप कायम आहे असं तुम्हाला वाटतं नाही माझं म्हणणं असं आहे की घोटाळा झालेला आहे हा बरोबर आहे अधिकारी त्याच्यामध्ये जे आहे तेही पुढे आलेले आहेत इतिहासाला एवढंच फक्त मी नमूद करेन या अधिकाऱ्याच्या दृष्टिकोनातून सत्ता बदल होता का पण सत्ता बदल झाला प्रॉपर ड्युटी न करण्यासाठी त्यांना जी काही कायदेची सजा आहे त्याला आग्रह आमचा पक्ष धरणार त्याच्यामुळे मी सगळ्या अधिकाऱ्यांना म्हणतो एक तर तुम्ही इन्क्वायरी करू नका करणार असाल तर खऱ्या खऱ्याने करा तुम्हीच कोणीतरी सांगताय कोणीतरी हे है करता नाही सुप्रीम कोर्टाने एका मॅटरमध्ये व्हेरी क्लिअर कट एक जजमेंट दिलेला आहे तुमच्यावर प्रेशर येत असेल तर तुम्ही तिथे नोटिंग करा वी आर दे टू प्रोटेक्ट यू संविधानाने तुम्हाला असं का प्रोटेक्ट केलेला आहे हे बरोबर आहे पण कोर्टही आश्वासन देते की आम्ही तुम्हाला प्रोटेक्ट करायला तिथे बसलेला आहोत दोन आश्वासन असल्यानंतर अधिकारी त्याच्या ड्युटीची लॉयल नसते ती ही तुम्ही पेरेल की हे कुठेतरी इंट्रोड्यूस केला पाहिजे आणि म्हणून म्हटलं त्या अधिकारी आमची सत्ता येऊन एवढं फक्त बघा महाविकास आघाडी ती मुंबईला ती बैठक आला बैठकीच नाही निमंत्रण आलेलं आहे शरद पवारांनी चर्चेला बोलवलं एवढं निमंत्रण आहे मी त्या दिवशीच म्हणालो की सहा तारखेच बैठकीच शरद पवारांचं निमंत्रण आहे म्हणजे शरद पवारांचं वैयक्तिक निमंत्रण आहे तुम्हाला सहा तारखेचं त्यांनी म्हटलं बैठक त्यांनी म्हटलं आपण भेटता येईल बाळासाहेब भाजपा म्हणते या आणि आतून जे घाबरलेले आहे त्याच्यामुळे अमित शहा अकोल्यात येत आहेत पाच तारखेला त्याच्या संदर्भात तुमचं काय मत आहे ते दिवशी सुद्धा क्रॉस करणं मत आहे अकोल्याच्या संदर्भात अकोल्यात बिहारलाही प्रचाराला गेलो नाही किंवा उत्तर प्रदेशलाही प्रचाराला गेलो नाही तिथलं दहा दहा टक्के मतदान मी इकडनं बसूनच फेटू शकतो बाई जाण्याची सुद्धा गरज पवारसाहेब कुठे भेटणार तुम्ही मुंबईला त्या ठिकाण मला त्यांनी सांगितलं मुंबई सोडूनच असेल असं माझं वाटते तर बागेत जात असतो दोन मिळण्या राहतात नाही दोन त्याच्यामुळे जाता जाता तर हाय बाय हाय बाय चाललेलंच असतं अच्छा <laughs>

बर एकोणीस मध्ये ज्या काही क्रम जसा होऊ लागला घडला होता किंवा होत चालला होता तसा घटनाक्रमशे चोवीस मध्ये वाटू लागला त्यामध्ये त्याचा आउटपुट काही निकल मतदार डिसाइड करत असतो आउटपुट काय आपण फक्त खेळायचं मतदार डिसाईड करतोय की घट